Ladki Bahin Yojana जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत SMSद्वारे दिल्या सूचना. अकोला जिल्ह्यामध्ये 45,000 लाडक्या बहिणींचे बँक खाते नाही आधार सीडिंग. Ladki Bahin योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम ही बँक खात्यामध्ये जमा होण्याकरता अर्जदार महिलांनी बँक खाते आधार सीडिंग करणे आता आवश्यक असणार आहे. तसे न केल्यास योजनेअंतर्गत लाभाची रक्कम ही खात्यात जमा होऊ शकणार नाही. डिजिटल पीक सर्वेक्षण सुरू, 15 सप्टेंबरपर्यंत करा नोंदणी. शेतकऱ्यांना नोंदवता येईल पीक पेरा, शेतीमित्रांची मिळणार मदत. ई पीक पाहणी प्रकल्पांतर्गत 1 ऑगस्टपासून खरीप हंगामामधील पिकांची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना पिकांची नोंदणी करता येणार आहे. त्यासाठी मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागणार आहे. त्यानंतरच पिकांची अद्ययावत माहिती ॲप्लिकेशनमध्ये नोंदवली जाऊन शेतीविषयक विविध योजनांच्या लाभासाठी ही नोंद उपयुक्त ठरणार आहे. याच दरम्यान शेतकऱ्यांना काही अडचण आल्यास त्यांना शेतीमित्रांची मदतसुद्धा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी ॲप्लिकेशनमध्ये नोंदणी झाल्यास पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान, हमीभाव मिळण्यास मदत होणार आहे. तसेच ई पीक पाहणी करताना कोणतीही तांत्रिक अडचण आल्यास किंवा अधिकची माहिती हवी असल्यास महसूल विभागासोबत संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. बँक आणि पोस्टात पैसे काढण्याची गर्दी, काहींना भेट मिळण्याची प्रतीक्षा. संदेश धडकला, बँक खात्यात 3000 जमा झाले, लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हास्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31 जुलैपूर्वी नारी शक्ती ॲप्लिकेशनद्वारे अर्ज केलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांच्या लाभाची 3000 रुपये एवढी रक्कम जमा झालेली आहे. मात्र त्यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांच्याही आधार लिंक असलेल्या बँक खात्यात लवकरच रक्कम जमा केली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. सोयाबीन पिकावर हुमणीचे आक्रमण, पिवळा मोजॅकने त्रस्त शेतकऱ्यांपुढे आता नवीन संकट निर्माण झालेले आहे. पिवळा मोजॅक व इतर कीड रोगाने त्रस्त शेतकऱ्यांपुढे संकटाची मालिका सुरूच असून आता नव्याने सोयाबीन पिकावर हुमणी किडीचे आक्रमण केल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. जिल्ह्यात सोयाबीनचा पेरा सर्वाधिक आहे, त्यानंतर कापूस पिकाचा पेरा झालेला आहे. कापसासह सोयाबीन पीक विविध कीड रोगांनी ग्रासलेले असून सोयाबीन पिकांवर पिवळा मोजॅकसह आता हुमणी अळीने सुद्धा आक्रमण केलेले आहे. व्यापाऱ्यांचाच मोठा फायदा होत आहे, कारण साठवणूक केलेला माल आता व्यापारी बाजारात विक्रीला आणत आहे. शेतकऱ्यांकडील आता माल संपलेला असून हरभऱ्याला आता 7395 रुपये असा दर मिळत आहे. 1.5 महिन्यामध्ये केवळ फुटभर वाढली कपाशी, शेतकरी झाले त्रस्त. आसमानी संकटामुळे अडचणी वाढल्या, उत्पन्नामध्ये घट होण्याची भीती आता शेतकऱ्यांना सतावत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, तसेच शेअर करून आपल्या पेजला सुद्धा फॉलो करून घ्या, म्हणजे नवनवीन माहिती तुम्हाला वेळेवरती मिळेल. 170 हेक्टरवर फळबाग, 898 हेक्टरवर चियाची लागवड. वाशिम जिल्ह्यात शेती आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी 200 कोटींवर खर्च. नरेगा योजनेअंतर्गत 5 लाख रुपयाचे अनुदान, स्वावलंबनासाठी 2.5 लाख. विहिरींच्या योजना सारख्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानात तफावत का? सिंचन विहिरीसाठी शासनाकडून अनुदान देताना एक समानता नसल्याने शेतकरी लाभार्थ्यांवर अन्याय होत आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनेअंतर्गत म्हणजेच नरेगा योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी 5 लाखांचे तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपये अनुदान मिळते.
शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला तरच स्वाधारचा लाभ, अर्ज प्रक्रिया सुरू, लाभ घेण्याचे सामाजिक न्याय विभागाचे आवाहन. स्वाधार योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित विद्यार्थ्यांना सामाजिक न्याय विभागाच्या निकषानुसार शासनाच्या अधिकृत साईटवरती तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपल्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. तर Description मध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता. कृषीपंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार, पालकमंत्री जिल्हाभरात 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. महावितरण कार्यालय करू लागले मोफत योजनेची जनजागृती, PM Surya Ghar मोफत वीज योजनेसाठी 1800 अर्ज. सेंद्रिय पद्धतीने ड्रॅगन फ्रूट शेती, 10 गुंठ्यामध्ये लाखाचे उत्पन्न, महमदपूरवाडी येथील शेतकऱ्यांनी दिला अनाठाई खर्चाला फाटा. शासनाने जाहीर केले हेक्टरी 5,000चे अर्थसहाय्य, सेनगाव तालुका ई पीक पेऱ्याअभावी शेतकरी अनुदानापासून राहणार वंचित. शासनाकडून जाहीर केलेल्या अनुदानाच्या यादीमध्ये शेतकऱ्यांचे नावच नाही, त्यामुळे शेतकरी प्रशासनाच्या ऑनलाईन प्रक्रियेला कंटाळलेला आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईलच नाही, ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे त्यांच्याकडील ॲपमध्ये अडचणी येत आहेत. अनेक वेळा सर्व्हरही डाऊन होत आहे, त्यामुळे पीक पाहणीची नोंद केली नाही. पीक पाहणीची नोंद कशी पद्धतीने करावी याचे प्रशिक्षण महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना देणे गरजेचे आहे. कोणताही शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नये अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. गतवर्षीची नुकसान भरपाई हवेत, यंदा पंचनाम्यांना मुहूर्त सापडेना, पीक विमा ठरतोय मृगजळ, विमा कंपन्यांकडून अनास्था, शेतकरी हवालदिल. प्रोत्साहन अनुदान, आधार लिंक eKYC करण्याचे आवाहन, 800 शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 50,000चे अनुदान. लाखांदूरमध्ये अतिवृष्टीने 8,332.20 हेक्टर क्षेत्रातील धान पिकांचे नुकसान. शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, माल संपला, धानाचे दर 3,000वर, बाजारात आवक घटली, मध्यम प्रतीच्या धानाला 2,500 रुपयांचा भाव. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.